आज आपण गव्हाच्या गोणीचा उपयोग करणार आहोत. एकही रुपया खर्च न करता फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे बनवणार आहोत. तर गव्हाची गोणी घेतलेली आहे मी, कपड्याचे छोटे छोटे तुकडे मी इथे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे तुकडे असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरले तरी चालतील. तर मी इथे गोणी घेतलेली आहे गव्हाची आणि याचं जे मेजरमेंट आहे ते एकोणावीस बाय तीस इंच याचं मेजरमेंट आहे. तुम्ही कमी जास्त ठेवू शकतात. तर त्यानंतर मी कपड्याचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, याचासुद्धा मी माप सांगून देते तुम्हाला. तर पाच बाय एकोणावीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर कोणताही कपडा असू द्या, तुमच्याकडे ब्लाऊज पीसचे उरलेले तुकडे असेल ते सुद्धा तुम्ही ते वापरले तरी चालतील. अशा पद्धतीने हा कपडा ठेवायचा आणि आपल्याला चौघ बाजूने शिवून घ्यायचा आहे. दुसऱ्यासुद्धा बाजूला सेम ह्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा अशा चौघ बाजूने कपडा असा शिवून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही बाजूने जे आहे ते कपडा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर मी दुसरा पीस घेतलेला आहे, हा सुद्धा ब्लाऊज पीसचा उरलेला तुकडा होता. अशा पद्धतीने कपडा ठेवून आपल्याला शिवून घ्यायचा आहे चौघ बाजूने. तर मी इथे चौघ बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर मी तिसरा पीस घेतलेला आहे. सेंटरमध्ये मी हा पीस अशा पद्धतीने ठेवणार आहे. तर इथे असं सरळ शिवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे शिवून घेतल्यानंतर असं फोल्ड करायचं. इथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे एक टिप टाकून घ्यायची आणि हा पीस चौघ बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर मी हा पीस सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे रफ एजेस आपल्याला सुरुवातीला असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. इथे अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचे दोन्ही बाजूने आणि टीप मारून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने मी डबल फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी हँडल बनवण्यासाठी गोणीचाच थोडासा तुकडा वापरणार आहे आणि इथे कपडा घेतलेला आहे. आपले छान असे मजबूत हँडल होण्यासाठी तर तीन बाय पंचवीस इंचाचा कपडा घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे मी गोणीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच याची रुंदी आहे आणि त्यानंतर असा डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपली एक बाय पंचवीस इंचाची आपली हँडल्स तयार झालेले आहेत दोन्हीही. त्यानंतर हँडल जॉईन करण्यासाठी आपल्याला इथे मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर पाच इंचावरती डाव्या बाजूने मार्किंग करायचं, त्यानंतर परत वरून आपल्याला दोन इंचावरती असं मार्किंग करायचं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करायचं, परत दोन इंचावरती मार्किंग करायचं आणि हँडल जे आहे ते सुरुवातीला असे फोल्ड करायचे आणि एक इंच हँडल आपल्याला इथे फोल्ड करून असं शिवून घ्यायचं. सेंटरवरती हँडल ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला पाच इंचावरती असं मार्किंग करायचं, त्यानंतर वरून दोन इंचावरती मार्किंग करायचं आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा पाच इंचावरती मार्किंग करून परत दोन इंचावरती असं मार्किंग करायचं आणि हँडल्स आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने फोल्ड करून दोन्ही बाजूंनी आपल्याला हँडल एक एक इंच शिवून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही बाजूंनी जे आहे ते हँडल शिवून घेतलेले आहेत. तर एक एक इंच शिवून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे कपडा आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचा आहे सरळ. तर मी ते दोन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला खाली बेस बनवायचा आहे दोन बाय दोन इंचाचा.
तर दोन बाय दोन इंचाचा मी इथे बेस तयार केलेला आहे. अशा पद्धतीने बेस जो आहे तो मार्क करायचा दोन्ही बाजूने दोन बाय दोन इंचाचा. तर इथे तुम्ही कमी जास्त जे आहे ती ही बॅग जी आहे ती बनवू शकता, छोटी मोठी. त्यानंतर मी इथे कॉर्नर जे आहे ते कट करून घेतले, बॉक्स कट करून घेतले. त्यानंतर असे कॉर्नर पकडायचे आणि अशा पद्धतीने कॉर्नर पकडून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेले आहेत कॉर्नर. तर त्यानंतर आपल्याला हा कपडा जो आहे तो आतून बाहेर काढायचा आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही छोट्यासुद्धा बॅग बनवू शकतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि वॉटरप्रूफ अशी बॅग तयार होते. मी कपड्याच्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून खूप सुंदर अशी बॅग बनवलेली आहे. त्यानंतर आपल्याला याला शेप द्यायचा आहे. तर शेप देण्यासाठी जिथे आपण कॉर्नर बनवलेले होते ते कॉर्नर अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूचा कॉर्नर जो आहे ते इथे अशा पद्धतीने पकडायचा आणि ते शिवून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सेम अशाच पद्धतीने इथे कॉर्नरवरती असं शिवून घ्यायचं आहे सरळ आणि छान असा शेप दिसतो आपल्याला. इथे आपण टीप मारून घ्यायची आहे. काठावरती दोन्ही बाजूने मी टीप मारून घेतलेली आहे. काठावरती छान असा बॅगचा आपला शेप तयार झालेला आहे. अशा बॅग तुम्हाला कुठे मार्केटमध्ये आपण काही वस्तू घेतल्या तर तिथे मिळतो. तर याची जी रुंदी आहे ती तेरा इंच तयार झालेली आहे, लांबी जी आहे ती बारा इंच तयार झालेली आहे. खूप छान अशी बॅग आपण घरीच फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार केलेली आहे. खूप सुंदर असा शेप आपला या बॅगचा तयार झालेला आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.